फोटोच्या नादामध्ये एक डॉक्टर चक्क 6 फूट खोल खड्ड्यात पडले. Madhya Pradesh मधल्या सिवनी इथं एका डॉक्टरांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. डॉक्टर प्रफुल्ल श्रीवास्तव हे एका मंदिराच्या निर्मितीसाठी श्रमदान करत होते आणि त्यावेळी चांगला फोटो काढण्याच्या नादात त्यांच्या पायाखालची माती सरकली आणि ते थेट 6 फूट खड्ड्यामध्ये कोसळले. यामध्ये ते गंभीर जखमी झाले आणि फोटो काढण्याचा नाद हा त्यांच्या चांगलाच अंगलट आलेला आहे. श्रमदान करतानाचा हा व्हिडिओ आहे आणि यामध्ये जी व्यक्ती दिसतीये ते डॉक्टर आहेत आणि ते नेहमी श्रमदान करत असतात. मात्र चांगला फोटो यावा या दृष्टीनं त्यांनी एक पोज घेतली आणि पोज घेता घेताच ते खाली खड्ड्यात कोसळले. जवळपास 6 फूट खोल हा खड्डा होता. Madhya Pradesh आतल्या सिवनीतली घटना आहे आणि अशा प्रकारे फोटो घेण्याच्या नादात हे डॉक्टर खड्ड्यामध्ये 6 फूट कोसळले.